पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव दहातोंडे हे 26 जानेवारीपासून बेपत्ता झाले होते. तर 5 दिवसानंतर मंदिराजवळ असलेल्या विहिरीमध्ये त्यांचं मुंडकं आढळलं. तर काही अंतरावर दुसऱ्या एका विहिरीमध्ये धड पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळलं. यामुळे या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालंय. बोधेगाव येथील वंचित बहुजन आघाडी आणि दलित समाज संघटनेनं या घटनेचा छडा लावण्यासाठी आज बोधेगाव बंद ठेवून बोधेगाव पोलीस स्टेशनसमोर निषेध सभा घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांना निवेदन दिलंय. खुनाचा गुन्हा आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून मैताला न्याय मिळवून देऊन हे क्रूर कृत्य करणाऱ्याला शासन करणार असल्याचं तपासी अधिकारी धरमसिंग सुंदरडे यांनी सांगितलं.
जी घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे. बोधेगाव शिवारातील पैलवान बाबा मंदिर या मंदिरामध्ये सफाई कामगार किंवा मंदिर पुजारी म्हणून काम करणारे नामदेव रामा दहातोंडे यांचा हे दिनांक 26 पासून मिसिंग होते. त्या मिसिंगचा तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत असताना त्यांचं जे मुंडकं आहे ते मंदिराच्या पाठीमागच्या एका विहिरीमध्ये मिळून आलं होतं. त्याचा पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणचा पंचनामा वगैरे करून PM वगैरे केलेला आहे. त्यानंतर त्याचं जे धड आहे ते देखील एका विहिरीमध्ये मिळालेलं आहे. ते त्या धडाचा देखील पंचनामा PM करण्यात आलेला आहे. आणि ह्या प्रकरणामध्ये जो मयत आहे त्याचा मुलाची तक्रार घेऊन भादवी कलम म्हणजे जुनं भादवी 302 प्रमाणे आणि पुरावा नष्ट करण्याची कलम नवीन BNS 103(1) प्रमाणे आणि 268 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. आणि सदरचा गुन्हा जो आहे सदर घटनास्थळावरती माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, त्यानंतर ॲडिशनल SP साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी देखील भेट दिलेली आहे. LCBची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि स्थानिक पोलिसांसोबत LCBचा समांतर तपास या ठिकाणी चालू आहे. वेगवेगळे पथक नेमण्यात आलेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आम्ही या गुन्ह्याचा नक्की तपास लावू असं तुम्हा सर्वांना आश्वासन देतो. आणि हे जे जे कोणी केलेलं असेल त्यांना 100% शिक्षा होईल आणि जो मयत आहे त्याला 100% न्याय मिळायचा प्रयत्न स्थानिक पोलिसांकडून केला जाईल याची हमी देतो.
गुन्हेगार सुटला तर त्याची प्रवृत्ती वाढण्यापेक्षा हे कृत्य करणाऱ्याला शासन झालं पाहिजे. या खुनाला वाचा फुटली पाहिजे आणि हे कृत्य करणाऱ्याला कठोर शासन झालं पाहिजे, असं पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश बापू भोसले यांनी म्हटलंय.
बोधेगाव हे सेंटरचं ठिकाण आहे आणि इथून सगळीकडं विचार पाझरले जातात, निर्णय पाझरले जातात. मग इथली आपली नैतिक जबाबदारी आहे की इथं जर अशी घटना घडली आणि तो गुन्हेगार जर सुटला, गुन्हेगार बाजूला राहिला तर काय घडणार आहे? त्याची प्रवृत्ती वाढणार आहे. एक नाही तर दुसरा प्रकार करणार आहे. आणि हा सगळा गावाचा विचार करून आम्ही असा निर्णय घेतला की फक्त आम्ही थांबलो होतो कशासाठी? थांबलो होतो एवढ्यासाठी की दलित समाजाच्या माणसाची हत्या झालेली आहे, प्रकार सगळ्या गावाला माहिती आहे. याच्यातून पुढे काय घडणार आहे, कोणत्या समाजाची हत्या होणार आहे, काय घडणार आहे, पहिल्यांदा काय घडले पोलीस प्रशासनाकडे खबर आहे आणि गावालाही माहिती आहे. आणि यातून पुढं काय अनिष्ट घडणार हे सुद्धा कल्पना आहे. एवढं माहिती असून सुद्धा पोलीस प्रशासनाने कानकाडं केलं का? दलित आहे, त्याच्या पाठीमागं कोणी नाही. आणि मग खुणाला वाचा फुटली पाहिजे म्हणून सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला.
यावेळी वंचित आघाडीच्या महिला तालुका अध्यक्ष संगीता ढवळे, सुनील भाऊ खंडागळे, शाहूराव खंडागळे, अरुण झांबरे, ज्ञानेश्वर गिरी यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्थ हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.